हरी ते मुक्ति चारी साधे येला हरी मुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी हंगा रंगान सांदली गर देही मिठाई नांदली आहा गाठ भंगा बांधली

वारकरी आणि शेतकरी एक मोठा संगम आपण पाहतोय इथं आणि त्यामुळे वारकरी कष्टकरी शेतकरी त्रिवेणी संगम इथं पाहतोय त्यामुळे या लोकांना आपल्या वारकऱ्यांना पांडुरंगाचं दर्शन घ्यायला प्राधान्य अजून काय पाहिजे प्रशासनाने एवढंच त्यांना सांगितलं आम्ही वारकऱ्यांची गैरसोय होता कामा नये याची काळजी घ्या तू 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 झाला कण कणात घरा गणात तू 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 गाण्यात तू गाण्यात तू हे वादो सावा, जी नजरा अंबर नू जावेते I